नमस्कार, बाग बगीचा मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचे खूप खूप स्वागत. आता आपण डिसेंबरच्या दुसऱ्या आठवड्यात आहोत. मस्त थंडी पडलेली आहे आणि पवित्र असा मार्गशीर्ष महिना चालू आहे आपला मराठी. तर ह्या महिन्यामध्ये वातावरण एवढं छान असतं ना की आपल्याला बागप्रेमींसाठी अक्षरशः हा महिना म्हणजे वरदान असतं. म्हणजे बऱ्यापैकी कामं आपल्याला ह्या महिन्यामध्ये करतात आणि त्याचे रिझल्ट पण आपल्याला मिळतात. तर आता काय काय कामं करायचे ते आपण बघणार आहोत. त्यासाठी व्हिडिओ तुम्हाला शेवटपर्यंत नक्की बघायचा आहे आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब पण करायचं आहे. तर आता सर्वात पहिल्यांदा आपण काय बघणार आहोत की ह्या महिन्यामध्ये आपल्याला नवीन झाडं जर लावायचे असतील, कुणाला नवीन बाग चालू करायची असेल पहिल्यांदाच, समजा आहे जागा आणि झाडं लावायची आहेत, तर ते काम तुम्ही आत्ता करू शकता. नर्सरीमध्ये अनेक प्रकारचे रोपं तुम्हाला आत्ता मिळतील. त्यातले काही सीझनल असतात, काही परमनंट असतात. तर हे सीझनल झाडं तर तुम्ही आणाच आणि लावा, तर एवढा आनंद देतात ना हे झाडं आपल्याला, यांना अगदी भरभरून फुलं येतात. तर हे सीझनल झाडं तुम्ही आत्ता नक्की आणून लावा. भरपूर प्रकार असतात त्यात, डायन्थस, पिटुनिया, गजानिया, पॅन्झी, खूप पाहिजे तेवढे प्रकार असतात. तर तुमच्या एरियामध्ये जर मिळत असतील ना तर तुम्ही नक्की हे झाडं आणा आणि लावा. त्याच्यानंतर काही परमनंट झाडं आपल्याला लावायचे असतात, असे नर्सरीतनं असे रोपं तुम्ही आणू शकता. आता हा कर्टन क्रीपर आहे, हे माझ्याकडे नव्हतं तर मी ते आणलं आहे. परत जसं गुलाबाच्यामध्ये आत्ता अनेक कलर आपल्याला बघायला मिळतात. परत त्याच्यानंतर आपल्याकडं जाई जुई असे हे वेल असतात, मधुमालती, याचे पण छान रोपं आलेले असतात आणि अगदी झाडं अगदी हेल्दी असतात ह्या दिवसामध्ये. तर ते रोपं पण तुम्ही आणून लावू शकता. तर हे रोपं लावण्यासाठी आपल्याला लागेल माती. तर मातीवर तुम्ही चांगलं काम करायचं आहे. ही माती आपल्याकडं तुमच्या पहिल्या कुंड्यांमधली असो काही, किंवा तुम्ही शेतातनं नवीन माती आणलेली असो, चांगली वाळून घ्यायची. आता कसं दुपारी जसे सकाळी थंडी तर दुपारी ऊन पण पडतं, त्या दुपारच्या उन्हामध्ये चांगली वाळवून घ्यायची ही माती, कारण मातीमध्ये पण अनेक फंगस वगैरे असू शकतं. त्याच्यानंतर त्या मातीमध्ये आपल्याला खत घालायचे. तर हे शेणखत आहे, तुम्ही गांडूळ खत पण वापरू शकता, कंपोस्ट वापरू शकता, लीफ कंपोस्ट. तर शेणखत चांगलं कुजलेलं असेल तरच तुम्ही वापरा, अन्यथा त्याचे तुमच्या झाडावर फायदा होण्याचे दुष्परिणाम होतील, उष्णतेमुळे आपले झाड जळू शकतं. तर मी गांडूळ खत आणलेलं आहे. तर आत्ता गांडूळ खत पण खूप चांगलं आहे, सगळ्यात म्हणजे त्याच्या एन पी के तिन्हींचं घट प्रमाण त्याच्यामध्ये भरपूर असतं, तर ते तुम्ही वापरू शकता. किंवा किचन वेस्ट कंपोस्ट जर तुम्ही घरी बनवत असाल आणि तुमचं तयार असेल तर ते पण वापरू शकता. त्याच्यानंतर मातीमध्ये हळद पावडर तुम्ही ॲड करा किंवा फंगीसाईड पावडर तुम्ही जर केमिकल वापरत असाल तर फंगीसाईड पावडर टाका. त्याच्यानंतर आता गुलाबांचा सीझन आहे बघा, गुलाबाला भरपूर फुलं येत आहेत. तर गुलाबावर जे फुलं येऊन उमलून आणि सुकायला सुरुवात होती ना, तर ते एकदा पूर्ण उमलून सुकायला लागले की आपण ते काढून टाकायची. म्हणजे झाडाची एनर्जी नवीन फांद्या फुटून आणि त्याच्या कळ्या येण्यावर लागते, त्याच्यासाठी आपण ते काम करायचे. आणि असे वाळलेले खराब पानं काढून टाकायचे. कधी कधी काही अशा फांद्या उडी होतात बघा लाकडासारख्या, त्या फांद्या काढून टाकायच्या. किंवा काही झाडांची तुमची छाटणी वगैरे जर राहिलेली असेल ना ती पण तुम्ही करू शकता. काही खराब फांद्या वगैरे सगळंच काढायचं. या अशा सगळ्या सुकलेले फुलं काढून टाकायची, याला डेड हेडिंग म्हणतात. हे सीजनल फ्लावर्समध्ये पण तुम्ही हे काम करायचंच आहे. सीजनल जे झाडं लाग लावतो ना आपण, डायन्थस, पिटुनिया, त्याचे सुकलेले जर फुलं काढून टाकले ना, फुलं येण्याचं प्रमाण वाढतं बघा. आणि आपले झाडं पण दिसायला छान दिसतात ना, कुंड्या आपल्या खराब वगैरे काही दिसत नाही त्याच्यामध्ये. शिवाय आपण रिपोर्टिंग करायला लागते आपल्या झाडांची. काही झाडं काय होतात आपले रूट बाउंड म्हणजे मुळ्या खूप होतात झाडामध्ये आणि मग झाडाची वाढ खुंटल्यासारखी होती. त्याच्यासाठी ते रिपोर्टिंग पण तुम्ही करू शकता. पावसाळ्यामध्ये काही झाडांची रिपोर्टिंग आपली राहून जाते, ती रिपोर्टिंग तुम्ही आत्ता करून घ्या. तुम्हाला जर काही भाजीपाला लावायचा असेल तर बियांची खरेदी करा किंवा रोपं मिळतात तयार नर्सरीमध्ये, रोपं आणून ह्या भाज्या पण तुम्ही लावू शकता. म्हणजे आपल्याला घरच्या सेंद्रिय आणि ताज्या भाज्या खायला मिळतात. तर असे बरेचसे कामं असतात ह्या महिन्यामध्ये, ते तुम्ही जर करून घेतले तर तुम्हाला त्याचे चांगले फायदे मिळतील. तुम्हाला जर माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आभारी आहे.